दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
यंदा आषाढी वारी सुरू होण्यापूर्वी एक महिन्यापासूनच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीत वारकऱ्यांसाठी करायच्या नवनव्या उपाययोजनांचा अभ्यास करून यंदा आषाढी वारी नीटनेटकी आणि उत्साहात पार पाडल्यानं त्यांचा सोलापूर जिल्हा श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर महसूल विभाग पत्रकार संघाच्या वतीनं सोमवारी 14 जुलै रोजी जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार बांधवांनी वारीबाबतचे आपले अनुभव कथन केले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी वारी काळात केलेल्या परिश्रमाचं आणि मेहनतीचं वर्णन इतकंच काय, तर या यशस्वी वारीचं बुकलेट तयार करण्याचीही मागणी पत्रकारांनी केली. या सत्कार सोहळ्यासाठी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, महसूल बीट पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश गायकवाड, सचिव मनोज हुलसुरे, प्रमोद बोडके, महेश पांढरे, बाळकृष्ण दोड्डी, शिवाजी सुरवसे, सागर सुरवसे, किरण बनसोडे, संतोष अचलारे, संगमेश जेऊरे, अफताब शेख, प्रशांत कटारे, चंद्रकांत मिराखोर, विष्णू सुरवसे, दीपक सोमा, रोहन श्रीराम, विश्वनाथ बिराजदार आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.